अंगावरील सोने चोरीसाठी शेतातील गड्यानेच मालकाचा खून करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करून ते पुरून ठेवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोहोळ पोलिसांनी एकास अटक केली आहे. krushna narayan chame वय बावन्न, काळेवाडी, पुणे, हल्ली मुक्काम यल्लमवाडी, तालुका मोहोळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. जर तुम्ही A one marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील संशयित सचिन भागवत गिरी वय पंचवीस, सांगवी. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील संशयित सचिन भागवत गिरी वय पंचवीस, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव, सध्या चामे वस्ती यल्लमवाडी हा मृत कृष्णा चामे यांच्या शेतात शेतगडी म्हणून काम करीत होता. मालकाच्या अंगावर असलेल्या सोन्याचा त्याला लोभ सुटला. दरम्यान चौदा डिसेंबर रोजी मृत कृष्णा चामे यांना यल्लमवाडी येथून अज्ञात व्यक्तीने त्यांच्या अंगावरील सोने चोरण्यासाठी मोटारसायकलवरून त्यांचे अपहरण केले. दरम्यान मृत कृष्णा चामे यांचा मुलगा विश्वजीत चामे याने वडील बेपत्ता झाल्याची फिर्याद मोहोळ पोलिसात दिली होती. तेव्हापासून पोलीस संशयिताच्या मार्गावर होते. दरम्यान पोलिसांनी संशयावरून चामे यांना शेतगडी सचिन गिरी वय पंचवीस यास अटक केली व बोलते केले असता त्याने सोन्याचे दागिने चोरण्यासाठी कृष्णा चामे यांच्या डोक्यात हातोडा मारून त्यांचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्या मृतदेहाचे चाकूने तुकडे केले. तसेच कृष्णा चामे व स्वतःच्या अंगावरील कपडे जाळून टाकले. दरम्यान घटनास्थळाला अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट विभागी उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार, पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक उपनिरीक्षक कर्नेवाड यांनी भेट देऊन पुढील शासकीय प्रकृती पार पाडली. या प्रकरणी विश्वजित कृष्णा चामे राहणार यल्लमवाडी यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कर्नेवाड करीत आहेत.